दिलाय दणका मोडलाय मणका चोरानं. जाळधूर संगत काढलाय मांगाच्या पोरानं. जाळधूर संगत काढलाय मांगाच्या पोरानं.
Once more! Once more! Once more!
दिलाय दणका मोडलाय मणका चोरानं. ए, दिलाय दणका मोडलाय मणका काढलाय मांगाच्या पोरानं. जाळधूर संगत काढलाय मांगाच्या पोरानं.
तर भावांनो, तुम्ही प्रीमियम व्हिडिओ बघितला असं कशा प्रकारे कसं झाले. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे आपला आता 1 ऑगस्टला आपल्या Annabhau sathe यांची जयंती येत आहे. तर तुम्हाला स्टेटस एडिट करण्यासाठी आपण खतरनाकमध्ये व्हिडिओ घेऊन आहे. तर मी प्रीमियम व्हिडिओ बघितला असा कशा प्रकारे कसं झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अशाच प्रकारे व्हिडिओ बनवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं आहे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण सॉंग्सला काय बीट लावलेले आहेत, 2 PNG add केलेले आहेत, त्यांना इफेक्ट दिलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे आपला प्लसवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो बघू शकता Annabhau sathe यांची आपण PNG आहे ती PNG इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर वरती 3 डॉटवर दिसत असेल तुम्हाला, तिथून क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करायचे. फुल एरिया कंपोज केल्यानंतर मित्रांनो जी आपली PNG आहे त्या PNGला 9.26 सेकंदावर वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. बॅकग्राऊंड करून घेतलं आपण ज्या PNGचा इफेक्ट आहे ते मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय अप्लाय झालेला आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपली एक PNG add झाली. ॲड झाल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण PNG add झाले. ॲड झाल्यानंतर दुसरी PNG add करण्यासाठी सेटिंगच्या बाजूस असेल तुम्हाला मीडियावरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर दुसरी PNG आहे, PNGला इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNGला बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. PNGला बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर जे PNG आहे PNG फुल स्क्रीन करण्यासाठी सेटिंगच्या बद्दल दिसत तिथून तुम्हाला फुल एरिया कंपोज करायचे. केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली जी PNG आहे PNG फुलमध्ये झालेली आहे, फुल स्क्रीन झालेली आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपले PNG add झाले. ॲड झाल्यानंतर जे फर्स्ट PNG आहे PNGला इफेक्ट लावण्यासाठी PNGला टच केला. टच केल्यानंतर इफेक्ट होती. इफेक्ट होती आल्यानंतर ॲड इफेक्टवरती गेल्यानंतर मित्रांनो बघू शकता इथं स्पोर्ट कलर म्हणून एक इफेक्ट आहे, त्या इफेक्टला टच केला. टच केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNGला ब्लॅक इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर नंतर अजून शेक इफेक्ट वरती यायचे आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती आल्यानंतर सिमिलर स्टार फ्लेड इफेक्ट आहे, इफेक्टला टच केला. टच केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पॉझिटिव्हची प्लस करायचे. प्लस केल्यानंतर जे आपल्या 10.18 सेकंदावर यायचे. 18 सेकंद आल्यानंतर ज्या सिमिलर स्टार इफेक्टचे आहे त्या इफेक्टला 135वर ठेवायचं आहे. 135वर ठेवल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय व्हिडिओला ते अप्लाय झाले. अप्लाय झाल्यानंतर जी आपली PNG आहे, PNG म्हणजेच Annabhau sathe यांना जयंतीची यांच्या हार्दिक शुभेच्छा म्हणून दिलेली आहे, ती PNG इथून ॲड करून घ्यायचं. तर मित्रांनो बघू शकता हे PNG आपल्या टेलिग्राम चॅनलला अगदी फ्रीमध्ये भेटू शकते. तर आत्ताच आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNG add झाल्यानंतर 10.18 सेकंद PNG cut करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNGला बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNGला ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता 10.18 सेकंद एक PNG black PNG इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून कलर होते, कलर होते गेले ब्लॅक करून घ्यायचं. ब्लॅक करून घेतल्यानंतर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे कलर होते गेल्यानंतर त्या PNGला अशा प्रकारे काही मित्रांनो बघू शकता तुम्हाला पण अशाच प्रकारे काही PNGला करायचं आहे. नंतर बेडिंगवरती आहे. बेडिंगवरती गेल्यानंतर डार्कनेस द्यायचे. डार्कनेसमध्ये गेलं मल्टिप्लाय करायचं. मल्टिप्लाय केल्यानंतर जी आपली नावाची PNG आहे PNGला काय ॲडजस्ट अशा प्रकारे काय ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ते ब्लॅक PNG आहे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNGला मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे काय PNGला ॲड करून घ्यायचं आहे. तर ती PNG तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली PNG इथून ॲड झाली. ॲड झाल्यानंतर आपला जे शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण PNGला इथं इफेक्ट ॲड केला आहे, ते इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे. इफेक्टवरती गेल्यानंतर कॉपी इफेक्ट केल्याचं, कॉपी इफेक्ट केल्यानंतर जे आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNG आपण दिसत असेल त्या PNGला टच करा. टच केल्यानंतर इफेक्ट होते. इफेक्ट होते त्यानंतर पोस्ट इफेक्ट करायचे. पोस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे सेकंड PNG आहे PNGला टच केला. टच केल्यानंतर मित्रांनो बघू शकता त्या पण PNGचा इफेक्ट कॉपी करायचा. कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्टवरती यायचे. बीटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर जे आपली PNG second PNG आहे त्या PNGला टच केला. टच केल्यानंतर इफेक्ट होते. इफेक्ट होते त्यानंतर पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर 18 पॉईंट सेकंदवर यायचे. अजून किती ब्लॅक PNG add करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे त्या PNGला काय शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर ज्या बेडिंगवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर त्या बेडिंगवरती क्लिक केल्यानंतर 20 अपोजिट ठेवायचे. अपोजिट केल्यानंतर त्या ब्लॅक PNGला टच केला. टच केल्यानंतर इफेक्टवरती यायचे. इफेक्टवरती आल्यानंतर ब्लिंक म्हणून एक इफेक्ट आहे. इफेक्टला अप्लाय केल्यानंतर त्याला 16 HT HZवर ठेवायचे आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण PNGला इफेक्ट अप्लाय झाला आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या व्हिडिओ तयार झालेला आहे. तर मित्रांनो आपल्या Annabhau sathe यांचे जयंतीची कसा व्हिडिओ कसा झालेला आहे कमेंट करून सांगू शकता. आणि आता टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, कारण टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर मित्रांनो असे व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला दिसत असेल तिथून तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची जी क्वालिटी आहे ती 1080वर ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता काही वेळ तुम्हाला थांबायचा आहे, म्हणजे तुमचा व्हिडिओ सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो व्हिडिओ कशा